पुण्यात मुसळधार पावसामुळे अनेक रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय. अनेकांच्या घरात पाणी शिरलंय तर काही भागात जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रशासन देखील कामाला लागलंय. पुणे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात बुधवारी मध्यरात्रीपासून पावसाची संततधार सुरू होती. गुरुवारी पहाटेपासून पावसाने अधिक जोर धरला. मेघगर्जनेसह तुफान पाऊस झाल्याने शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे पुण्यातील जनजीवन विस्कळीत झाले. खबरदारी म्हणून पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. त्यासोबतच पुणे शहर, पिंपरी चिंचवड भागातील कार्यालय व इतर आस्थापनांना सुट्टी देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी दिले. हवामान विभागाने पुणे जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी केलाय. आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पुण्यात वर्तवण्यात आली आहे. येत्या काही तासांमध्ये पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला, पिंपरी चिंचवड परिसरात अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यात मुसळधार पावसानं थैमान घातलं असून जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी रस्ते जलमय झालेत. शहराच्या सखल भागात पाणी साचून ठिकठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलंय. एनडीआरएफ कडून मदतीचं बचाव कार्य सुरू आहे. प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचं आवाहन देखील करण्यात आलंय. गरज नसल्यास घराबाहेर पडू नका असं प्रशासनाकडून नागरिकांना सांगण्यात येतंय. खडकवासला धरणातून करण्यात येणारा पाण्याचा विसर्ग कमी करून पंधरा हजार क्युसेक करण्यात आलाय. त्यामुळे पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. मात्र हे पाणी कमी होणं तात्पुरतं ठरू शकतं, कारण पावसाचा जोर पाहता पुन्हा पाण्याचा विसर्ग वाढला जाऊ शकतो. त्यामुळं या संधीचा उपयोग करून सखल भागातील लोकांनी घरातून बाहेर पडून सुरक्षित ठिकाणी येण्याची गरज आहे. खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने मुठा नदीला पूर आलाय. त्यामुळे पुणे शहरातील डेक्कन, सिंहगड रोड, एकतानगर, पुलाची वाडी या सखल भागांमध्ये पाणी शिरलंय. पुलाची वाडी आणि एकतानगर परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर आणखी वाढला जाणार असल्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने व्यक्त केली आहे. काही जिल्ह्यांना अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा अलर्ट देखील देण्यात आला आहे.